सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड हा विषय घ्यायची कारणं दोन. एक तर मी मागच्या एका भागात म्हटलं तसं की आधीचे 2 महिने मी परदेशी गेलेला असल्यामुळे बाजार गप्पा आणि इतरही माझे व्हिडिओ यूट्यूबचे झाले नाहीत आणि तसंच ध्रुव अकॅडमीच्या माध्यमातून मी जी ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्स घेतो तीही झाली नाहीत. पण जून महिन्यामध्ये असे एकूण 5 कार्यक्रम व्हायचे, त्यातले 2 कार्यक्रम होऊन गेले आणि त्यातला दुसरा कार्यक्रम म्युच्युअल फंडवरती होता. आणि त्या विषयाची त्या दिवसाच्या सेशनची तयारी करत असताना काही मुद्दे जे जाणवले ते असं मला वाटलं की ते बाजार गप्पामध्येही घेतले पाहिजेत, कारण त्याची चर्चा ही केवळ त्या दिवशीच्या सेशनला आलेल्या मंडळी किंवा त्या निमित्तानं गुंतवणूक माझ्यासाठी म्हणून आम्ही ज्या सगळ्या ट्रेनिंग प्रोग्रामच्या पार्टिसिपंटचा बनवलेला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्या पुरेसा मर्यादित राहता कामा नाही. कारण आज म्युच्युअल फंड हा विषय बाजार गप्पांना घेण्यासाठी कुठच्याही एखादा विशिष्ट म्युच्युअल फंड किंवा एखाद्या म्युच्युअल फंडाची एखादी स्कीम असं माझ्या डोळ्यासमोर नाहीये. पण गेल्या काही महिन्यात केवळ आपल्या देशाच्या शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्येच चढ उतार होत आहेत, वादळी चढ उतार होत आहेत अशातला भाग नाही. असे चढ उतार होणं हे जितकं नैसर्गिक असतं, नियमाचं असतं, नित्याचं असतं, अगदी नेमेची येतो मग पावसाळा असं असतं, तितकं जरी नाही तरी म्युच्युअल फंडमध्ये या ना त्या निमित्तानं काही बदल होत जातात हे गणित लक्षात घ्यावं लागतं. काही वेळेला असे बदल प्रशासकीय म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्वरूपाचे असतात, काही वेळेला असे बदल हे संकल्पनात्मक म्हणजे कन्सेप्च्युअल असतात, काही वेळेला असे बदल हे गुंतवणूक विषयक निर्णय म्हणजे इन्व्हेस्टमेंट पॅटर्न याविषयीही असतात. आणि या प्रत्येकाचे भलेबुरे परिणाम आपल्या गुंतवणुकीवरती होत असतात. म्हणजे मी अनेकदा गमतीने म्हणतो तसं की आपण काहीही न करता जसं आपोआप आपलं वय वाढतं तसं या नियमामुळे आपण काहीही न करता एरवी सुरक्षित म्हणून आपण ज्या म्युच्युअल फंडाकडे जातो त्यांच्यामध्येही तात्कालिक स्वरूपात का होईना पण आपल्या रिटर्नवरती परिणाम होत असतो. आणि असे काही घटक या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पुढे मांडायचे म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय म्युच्युअल फंड. तुमच्यापैकी अनेकांच्या लक्षात आलं असेल की अगदी अलीकडच्या काळामध्ये सेबीनं एक नियम केलाय आणि यापुढं एखाद्या म्युच्युअल फंडच्या योजनेमध्ये ब्लू चिप किंवा हाय ग्रोईंग अशा पद्धतीचे शब्दप्रयोग वापरता येणार नाहीत असा तो आदेश किंवा नियम आहे. या दृष्टिकोनातनं ज्यांच्या म्युच्युअल फंडच्या योजनांच्या नावामध्ये ब्लू चिप, फलाना फलाना डिमका अशी नावं होती त्यांची नावं आता सरधोपट पद्धतीनं होतील. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बाकी बदल होणार नाहीये.
परंतु एखादा जुन्या वाड्याची आपल्याला सवय झालेली असावी आणि अचानक तिथे रिडेव्हलपमेंटचं काम सुरू झालं की आपल्या मनातल्या सगळ्या ओळखीच्या खुणा पुसल्या जातात. किंवा अलीकडच्या महाराष्ट्राचं वर्णन करायचं झालं तर आपल्याकडे इतकी मेट्रोची कामं सुरू आहेत, कामं सुरू आहेत ही प्रक्रिया किती वर्ष सुरू राहणार हा एक वेगळा विषय आहे, परंतु कामं सुरू आहेत असं म्हटल्यानंतर आपल्या ओळखीची खूण शिल्लक राहत नाही. तसं काहीसं या म्युच्युअल फंडच्या नावातल्या बदलांमुळे होतं. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की तसंही आपण आत्ता जूनमध्ये आहोत, 15 जून पर्यंत आपण सगळेच ॲडव्हान्स टॅक्स भरणार आहोत. त्या ॲडव्हान्स टॅक्ससाठी आपण स्वतः किंवा आपल्या चार्टर्ड अकाउंटंटला देण्यासाठी एप्रिल ते जून या महिन्यातल्या आपल्या एकंदरीतच आर्थिक व्यवहाराचा रफ स्वरूपात का होईना, ढोबळ स्वरूपात का होईना, पण आढावा घेणार आहोत. त्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून आपल्या संपूर्ण म्युच्युअल फंड स्कीम्सचा एकदा विचार करू. निदान जो तुमचा एजंट असेल त्याच्या माध्यमातनं किंवा आपल्याकडे येणाऱ्या स्टेटमेंटच्या माध्यमातनं आपल्या म्युच्युअल फंडच्या योजनांची आता काय नावं आहेत हे जरूर बघा. मी म्हटलं तसं यातनं तुमच्या NAV मध्ये फरक पडणार नाहीये, तुमच्या रेट ऑफ रिटर्न मध्ये फरक पडणार नाहीये, कारण हे फक्त योजनेचं नाव बदललं जाणार आहे. हा मुद्दा अशा पद्धतीनं सांगण्याचं कारण असं की याच्या आधी एक दोनदा जेव्हा सेबीनं अशा पद्धतीचे काही नियम केले होते की म्हटलं तर ते तांत्रिक स्वरूपाचे, म्हटलं तर ते प्रशासकीय स्वरूपाचे होते, पण त्याचे त्या त्या म्युच्युअल फंडच्या स्कीमच्या गुंतवणुकीवर परिणाम झाला होता. असा परिणाम आत्ता होणार नाहीये. म्हणजे कसं की तुमच्या जर लक्षात असेल तर काही वर्षांपूर्वी सेबीनं असा एक नियम केला की एकाच म्युच्युअल फंडाला एकाच पद्धतीच्या एकाच वेळेला एकापेक्षा जास्त योजना चालवता येणार नाहीत. आणि मग जर समजा एखाद्या उदाहरण म्हणून घेऊ की समजा Chandrashekhar Tilak नावाचा म्युच्युअल फंड किंवा AMC आहे आणि चंद्रशेखर टिळकचे लिक्विड फंड या स्वरूपाच्या 3 योजना असतील तर त्यातली मला एकच योजना चालू ठेवता येणार होती. इतर 2 योजना त्या त्या युनिट होल्डर्सना पूर्वकल्पना देऊन बंद करून माझ्या सुरू असणाऱ्या लिक्विड फंडमध्ये मला त्या मर्ज करायच्या होत्या. त्यावेळेला ज्या लिक्विड फंड योजना मी बंद करत होतो तो पोर्टफोलिओ तसाच्या तसा पेपर एंट्रीनं इकडं येणार नव्हता. त्या योजनांतर्गत ज्या बंद करायच्या होत्या त्यांच्या अंतर्गत केलेली गुंतवणूक खुल्या बाजारामध्ये विकून त्या आलेल्या पैशातनं जी योजनेमध्ये ह्या योजना मर्ज व्हायच्या आहेत त्या योजनेच्या अंतर्गत नव्यानं खरेदी करायची होती. मग एक रकमी विक्री आणि एका मर्यादित काळामधली मोठी खरेदी यातनं NAV मध्ये फरक पडतात आणि त्यामुळे योजना बंद होताना माझ्या खात्यात असलेले युनिट आणि नवीन खात्यात मर्ज होताना माझ्या खात्यात असलेले युनिट याच्यामध्ये फरक पडला आणि तो तांत्रिकदृष्ट्या, संकल्पनात्मकदृष्ट्या आणि व्यवहारिकदृष्ट्या दरवेळेला पडत राहील हे लक्षात घेतलं पाहिजे.
पण आत्ता ज्या बदलाची आपण चर्चा करतोय त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं दोन योजनांचं विलिनीकरण नाही, त्यामुळे कोणत्याही योजनेची खुल्या बाजारात खुली विक्री नाही आणि नंतर खुल्या बाजारामध्ये खुली खरेदीही नाही. फक्त वरचं नाव बदलावं अशा पद्धतीचा हा भाग आहे. आपण जागा विकल्यानंतर आपल्या नेमप्लेटच्या जागी ज्यानं जागा विकत घेतली त्याची नेमप्लेट लागते, अशा आशयाचा हा फरक आहे. पण जुना पत्ता शोधत येणाऱ्या माणसाला नवीन प्लेट वाचून जसा गोंधळ होतो तशा पद्धतीचा गोंधळ इथं होण्याची शक्यता आहे. आणि आधीच आपल्या भांबावलेल्या मनाला आणखीन भरकटू द्यायचं नाही म्हणून वेळेच्या आधीच त्या योजनेचं आता नेमकं नाव काय आहे हे बघणं आवश्यक आहे. आणि म्हणून आजचा बाजार गप्पा हा म्युच्युअल फंड या विषयाला वाहिलेला असताना पहिला मुद्दा म्हणून हा मुद्दा घेतला. अशाच बरोबरीनं याच काळामध्ये म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये झालेली दुसरी घोषणा अशी आहे, अजून ती कार्यान्वित व्हायची, ती प्रभावात आलेली नाही, त्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही, पण त्याची घोषणा झाली आहे. आणि ती म्हणजे रिलायन्स समूहाला एका विदेशी ग्रुपची भागीदारी स्वीकारत नव्यानं एक नवीन AMC सुरू करण्याची परवानगी ही सेबीनं दिलेली आहे. ही घोषणा एकापेक्षा जास्त अर्थानं महत्वाची आहे. मुळातच गेली काही वर्ष आपल्या देशाच्या म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये म्युच्युअल फंड आणि AMC यांचं फार मोठ्या प्रमाणावरती कन्सॉलिडेशन होईल, त्यातल्या सहभागी खेळाडू आणि संस्थांची संख्या कमी होईल अशी चर्चा होत असताना एका नवीन म्युच्युअल फंडची परवानगी दिली जावी हे गणित बघण्याजोगं आहे. आणि त्यातही ही परवानगी रिलायन्सला देता यावी किंवा देण्यात यावी हे तर त्याहूनही लक्षात घेण्याजोगं आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की काही वर्षांपूर्वी, खरं म्हणजे काही दशकांपूर्वी, रिलायन्स समूहाचं मुकेश अंबानी गट आणि अनिल अंबानी गट अशा पद्धतीचं जेव्हा विभाजन झालं त्यावेळेला ढोबळ मानाने, मग ते सूत्र म्हणून ठरलं होतं का नाही हा एक वेगळा विषय आहे, संपूर्णपणानं उद्योग क्षेत्र म्हणजे इंडस्ट्रीयल सेक्टर मधल्या कंपन्या या मुकेश अंबानींकडे आल्या होत्या आणि तुलनेनं सेवा क्षेत्र म्हणजे सर्व्हिसेस सेक्टर मधल्या कंपन्या या अनिल अंबानी गटाकडे गेल्या होत्या. काळाच्या ओघामध्ये जिओ सारखी संघटना जी वित्तीय क्षेत्रातली आहे तो रिलायन्सनं घेतलेला भाग आहे. रिलायन्स आणि महिंद्र आणि टाटा हे तीन समूह असे होते की ज्या वेळेला रिझर्व्ह बँक नव्यानं खाजगी बँकांना परवानगी देत होती तेव्हा आम्ही बँका सुरू करणार नाही इतकं निसंदिग्धपणे रिलायन्स, महिंद्र आणि टाटा या समूहानं सांगितलेलं होतं. मग ज्या मुकेश अंबानींचा रिलायन्स समूह बँक सुरू करायला तयार नव्हता तो मात्र AMC सुरू करतो, हे गणित आवर्जून लक्षात घेण्याजोगं आहे.
मग आज मितीला दबक्या आवाजात का होईना जी चर्चा सुरू आहे की काही प्रमाणामध्ये अनिल अंबानी कंपन्यांचं रिव्हायवल होईल, काही प्रमाणामध्ये त्या NCLT पर्यंत नेल्या जातील आणि NCLT जे सगळ्यात कमी मूल्य ठरवेल त्या मूल्यानं मुकेश अंबानी समूह त्या कंपन्या ताब्यात घेऊन ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात करेल, त्याचं हे सुतोवाच आहे का याचाही विचार करावा लागेल. आणि या घटनेमुळे एकंदरीतच खुल्या शेअर बाजारामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीजच्या शेअर्सच्या बाजारभावात जरी फरक झाला नाही तरी जिओ फायनान्शियलमध्ये होईल का याचा विचार करावा लागेल. एकंदरीतच टाटा समूहाचं एक्सपान्शन, मर्जर, विलिनीकरण, ॲक्विझिशन सुरू असतं, त्या काळामध्ये टाटा इन्व्हेस्टमेंट याचे शेअर्स वाढतात, असं काहीसं गणित जिओमध्ये होईल का हेही पाहिलं पाहिजे. म्हणजे म्हटलं तर घटना म्युच्युअल फंडाशी निगडीत आहे, पण त्याचा त्या त्या प्रमाणात शेअर बाजारावरतीही परिणाम होतो. म्हणून तर हा मुद्दा आजच्या म्युच्युअल फंड या विषयावरच्या बाजारगप्पात घेतलाच. पण त्याचबरोबरीनं आजपर्यंतचा इतिहास असा आहे की ज्या वेळेला एखाद्या नवीन म्युच्युअल फंडची किंवा त्याच्या AMCची बाजारामध्ये एंट्री किंवा प्रवेश होत असतो त्यावेळेला एकंदरीतच संपूर्ण म्युच्युअल फंड इंडस्ट्री म्हणून आणि विविध AMCच्या विविध योजनांची आर्थिक कामगिरी ही सुधारती असते. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला आपण बाजारामध्ये काही राजकीय, काही भूराजकीय, काही लष्करी राजकीय, काही आर्थिक, काही सामाजिक अशा घटकांमुळे वादळी वातावरण अपेक्षित करत असताना या तांत्रिक कारणांमुळे म्युच्युअल फंडची कामगिरी सुधारणं हा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराला एक अत्यंत महत्त्वाचा विश्वास देणारी घटना आहे. आणि म्हणून म्युच्युअल फंड या विषयावरल्या बाजार गप्पांमधला दुसरा मुद्दा ही रिलायन्स AMC किंवा रिलायन्स म्युच्युअल फंड हा आहे. या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा घेताना मला एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. अलीकडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना काही मेसेजेस आले असतील आणि त्या मेसेजेसमध्ये, कारण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये एकदा एखादा मेसेज दिला की अफवेच्याही पेक्षा जास्त वेगानं त्याचा प्रचार होतो, त्यामुळे व्हॉट्सअप हे अफू आहे का अफवा आहे असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती असते. परंतु त्यानिमित्तानं एक वेगळा मुद्दा चर्चेसाठी जरूर आला असेल. याचा का ओझरता उल्लेख मी माझ्या आधीच्या बाजार गप्पांमध्ये केला होता. रेल्वे कंपन्यांविषयी बोलताना मी असं म्हटलं तर की रेल्वे क्षेत्राला संबंधित किंवा ज्याला आपण रेल सेक्टर स्पेसिफिक असं म्हणू अशा पद्धतीची एक म्युच्युअल फंड योजना सध्या आपल्या बाजारामध्ये कार्यरत आहे. त्याचा NAV सध्या कमी आहे, परंतु ती योजना ज्याच्या पद्धतीनं आता घ्यायची की नाही हा ज्याचा त्याचा विचार आहे. अगदी मोकळेपणाने सांगायचं झालं तर माझ्या माहितीनुसार railway sector specific mutual fund, मी शब्दप्रयोग नीट वापरतोय, रेल्वे सेक्टर स्पेसिफिक, मी ट्रान्सपोर्ट लॉजिस्टिक म्हटलेलं नाही, मी इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलेलं नाही, मी फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलेलं नाही, मी लार्ज कॅप म्हटलेलं नाही, मी specific railway sector specific mutual fund असं म्हणतोय. एकंदरीतच ज्या पद्धतीनं मग मुंबऱ्यासारख्या अपघातामुळे असेल किंवा इतर कोणत्याही कारणाने असेल किंवा ज्या पद्धतीनं रेल्वेची मोठ्या प्रमाणावरती जाहिरात सुरू आहे की यंदा गणपतीत कोकणामध्ये तुमची गाडी रेल्वेवर घालून न्या, म्हणजे जसं मुंबईतनं अलिबागला जाताना रोरोमध्ये आपली कार किंवा बस न्यावी तशा पद्धतीनं आता कोकणात गणपतीला जाताना, कोकणात होळीला जाताना आपल्या गाड्या रेल्वे वॅगनवर टाकून एक महत्वाचं अंतर आपण रेल्वेनं पार करू शकू आणि तेवढ्याकरता नेहमीच्या पॅसेंजर ट्रेनच्या व्यतिरिक्त अशा गाड्या सोडण्यात येतील हे रेल्वेनं जाहीर केलंय. एकंदरीतच अयोध्या वाराणसीमध्ये रिलिजियस टुरिझमच्या नावाखाली जो सगळ्यात मोठा फायदा जर कोणाला झाला असेल तर तो IRCTC ला झाला आहे. हे लक्षात घेतलं तर railway sector specific mutual fund सुरू करणं हे गणित आहे. आणि आपल्याला पूर्ण कल्पना आहे की हा एकंदरीतच साथीचा रोग जरी नसला तरी संगतीचा दोष नक्की असतो. जसं HDFC sector mutual फंडमध्ये डिफेन्स सेक्टर स्पेसिफिकला चांगला प्रतिसाद मिळतोय, त्याची कामगिरी चांगली होतीये, त्यामुळे गुंतवणूकदारांचा कल तिकडे जातोय असं म्हटल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर आधी आदित्य बिर्ला आणि मग मोतीलाल ओसवाल यांचे defence sector specific mutual fund जसे आले तसे आता या योजनेकडे लोकांचं लक्ष जातंय, पैसा जातोय की नाही हा वेगळा विषय. अशा वेळेला इतरही काही railway sector specific mutual fund येऊ शकतात हा विचार नक्की केला पाहिजे. मी माझ्या पुरेसा असा विचार केलाय की टोकन अमाऊंटची का होईना, मर्यादित काळासाठी का होईना, पण या रेल्वे सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडमध्ये SIP सुरू करायची. अगदी आठवड्याला किंवा पंधरवड्याला 500 रुपये इतक्या कमी रकमेने ती सुरू करायचा माझा विचार आहे. मग जर इतकी संकल्पना मी मांडतोय तर इतकी कमी रक्कम का हेही सांगितलं पाहिजे. हे मुळात अशासाठी, हे माझं मत आहे, याच्यापेक्षा पूर्णपणाने वेगळं मत तुमचं असू शकतं. एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की रेल्वे हे लेबर इंटेन्सिव्ह आणि त्याच वेळेला कॅपिटल इंटेन्सिव्ह असं सेक्टर आहे. पण रेल्वे कंपन्यांच्या कामगिरी ही मागणीवरती अवलंबून असते आणि आपल्या देशात रेल्वे तिकिटांची, रेल्वे सुविधांची मागणी ही सीझनल आणि सायक्लिकल असते. टुरिझम जरी 12 महिने चाललं तरी त्याच्यातही काही प्रमाणामध्ये चढ उतार आहेत. त्यामुळे आपण कोणत्या मुळेला, कोणत्या मुद्द्याला, कोणत्या प्रसंगाला या म्युच्युअल फंडमध्ये किंवा एकंदरीतच या सेक्टरमध्ये प्रवेश करतो हे महत्वाचं गणित आहे, म्हणून त्रोटक अमाऊंट. दुसरं कारण असं की एकंदरीतच जो फंड ही योजना आज मितीला चालवत आहे ते मुळात एक ट्रेडिंग ॲप आहे.
ट्रेडिंग ॲप चालवणाऱ्या मंडळींची मानसिकता, मेंटॅलिटी ही पूर्णपणानं ट्रेडिंग बेस असते. रेल्वेचे स्टॉक ट्रेडिंगला किती असतील याचा विचार करू. ज्या मंडळींनी आज मितीला या आधीच या योजनेमध्ये पैसे गुंतवले आहेत त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की हा mutual fund railway sector specific mutual fund असूनही प्रचंड वेगानं स्वतःचा पोर्टफोलिओ चर्न करत असतो. मी त्यांना नावं ठेवणार नाही. जे मुळातले ट्रेडर आहेत त्याची जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नसते. अशा सवयीचे परिणाम हे भलेही असतात आणि बुरेही असतात. म्हणजे गुंतवणूक पंचायतन या माझ्या पुस्तकामध्ये मी जॉर्ज सोरोस विषयी जसं म्हणलंय की हा माणूस फायदा होतो म्हटलं तर स्वतःलाही विकेल, जरा सुद्धा त्याच्या मनात शंका येणार नाही. तसं काहीसं हे गणित असतं का याचा विचार करू. त्यामुळे वरकरणी दिसणाऱ्या प्रशासकीय स्वरूपाच्या पण प्रत्यक्षात या ना त्या स्वरूपात प्रत्यक्षात परिणाम करणाऱ्या या तीन घटकांचा विचार करायचा. म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय म्युच्युअल फंड. मनपूर्वक धन्यवाद.